त्याच्या मोबाईलला ट्रेस करता येते का, हे सगळं ते पाहत असतात. पण मात्र तो सगळीकडे शोधूनसुद्धा <clears throat> तो कुठेही त्यांना मिळत नाही. आणि आता तो रा ते दोघेही जण रात्रभर गाडीमध्ये फिरतात. आता त्यांच्या फोनला चार्जिंगसुद्धा नसते राहिलेली. तर कल्पना आणि अर्जुनचे जे डॅड आहेत ते दोघेही जण आता खूप विचार करतात की अर्जुन असा कुठल्या केससाठी गेला आहे आणि काय पुरावे शोधायचे असतील ह्याला, असा रात्रभर बाहेर राहून का असं वागतोय हा अर्जुन, ह्याला आपली तर काही काळजीच नाही वाटत, असं आता इथे ते म्हणत असतात. पण आईच्या मनात्यामुळे तिच्या आईला म्हणजे कल्पनाला त्याची खूप काळजी वाटत असते. आणि आता तिला राहून राहून <clears throat> सायलीला विचारावंसं वाटत असतं की अर्जुन कुठे गेला आहे. पण मात्र तिचा युगो इगो जो आहे तो मध्ये येतो. ती त्याला काही तिला काहीही विचारत नाही आणि त्यानंतर राहवत नाही. आणि मग ती ह्यांना म्हणजे अर्जुनच्या डॅडला सांगते की जा ना, तुम्ही जा ना, प्लीज विचारा ना तिला, ती सायली जी काही आहे ते सांगेल तरी निदान अर्जुन कुठे गेला आहे ते तरी आपल्याला कळेल, त्याने तरी आपल्याला बरं वाटेल, असं आता इथे ती म्हणत असते. तर आता ही जी सायली आहे ती रात्रभर चकरा मारत असते, दारासमोर सारख्या बेड्या घालत असते. पण तरीसुद्धा आता अर्जुन लवकर येत नाहीये. पूर्ण रात्र गेली, साडेतीन वाजले तरीही सायली जागीच होती आणि तिकडे अर्जुन आणि चैतन्य हेही दोघे जागेच होते. आता अर्जुनने हार मांडली, त्याला वाटलं की आता नाही, आता नाही सापडत आपल्याला हा जोशी. गाडी चालवता चालवता तो बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो खूप रागवतो, तो स्वतःवरती चिडचिड करत असतो. पण इथे मात्र चैतन्य असतो. चैतन्य त्याला समजावतो, हे बघ, आपण हार मानायची नाही, आपण जर हार मारली तर आपण कधीच ही केस हरतो, तू काळजी करू नको, काहीतरी मार्ग तर निघेल, असं आता इथे तो म्हणत असतो. त्यानंतर आता इथे पाच वाजतात. सायलीला सायलीला जरासा डोळा लागतो. सायली देवाकडे प्रार्थना करते की आता पाच वाजले आहेत तरीसुद्धा अर्जुन सर आणि चैतन्य भाऊजी आले नाही आहेत, ते सुखरूप असतील ना, त्यांना सुखरूप ठेव आणि आजच्या आज तो अथर्व विचार विचारे जो आहे तो आम्हाला सापडू देत बापा, प्लीज असं त्याची साथ दे, असंही आता इथे ती सायली म्हणत असते. आणि त्याचनंतर <clears throat> आता थोड्या वेळाने अर्जुन सायली जी आहे तशीच चकरा मारते. इकडे हा ही जी प्रतिमा आहे तिची आता हे झालेली धांदल उडालेली आहे, कारण ही जी प्रिया आहे तिला बेड्यात काढत असते. बऱ्याच वेळा तिने हे केलंय आणि हे केलं नाही किंवा केलं नाही तरी केलंय असं काहीही तिला म्हणत असते. एखादं काम केलंय, एखादं काम बिनसलंय आणि तिने असंच काम केलं, तिने तसंच काम केलं असं ती म्हणत असते. त्यावेळी आता ही जी प्रतिमा आहे ती कन्फ्यूज होते आणि ती आणखीनच कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करते आणि सांगते की तुझी मेमरी आता जायला लागलेली आहे, प्लीज तू काळजी घे, असं ती म्हणत असते. म्हणून प्रतिमाला थंड इथे काळजी वाटत असते की खरंच तिची सगळीच मेमरी जाईल का. ती आता विचार करत इथे झोपाळ्यावरती बसलेली असते आणि रविराजला ते या प्रियाने जे सांगितलं आहे त्यावरून रविराज चिडला होता. प्रियाने सांगितलं आहे की ही जी माझी आई आहे ना, ती सारखी त्या सायलीसोबत व्हिडिओ कॉलवरती बोलते आणि माझ्याशी वेळ घालवायचा सोडून ती तिच्याशी बोलते आणि तेही मला समजवायचं सोडून ती तिच्याशी छान गप्पा मारत बसते. तिला तिच्या फोनशिवाय एक दिवसही करमत नाही. बाबा तुम्ही गेल्यापासून मी एकटी पडली आहे. आई सारखी त्या सायलीसोबत असते आणि मला ते पाहवत नाही. बाबा तुम्ही सांगा ना, यात माझी काय चूक आहे? आईने कुणाला सपोर्ट केला पाहिजे? मला सपोर्ट केला पाहिजे का तिला? तुम्हीच सांगा. तर आता हा जो रविराज आहे त्याला राग येतो आणि रविराज म्हणतो की ठीक आहे प्रिया, तू आता इथून पुढे काळजी करू नको, मी आहे ना, मी बोलतो प्रतिमाशी, असं म्हणत आता तो प्रतिमाला शोधत असतो. अगोदर तो रूममध्ये जातो पण प्रतिमाही तिथे नसते. प्रतिमाला आता शोधत असताना पूर्ण घरभर शो शोधतो पण प्रतिमा मात्र त्याला रूममध्ये सापडत नाही. आणि आता प्रतिमा जी आहे ती बाहेर येऊन बसलेली असते. <clears throat> तिला खूप अस्वस्थ वाटत असतं, तिला कळत नसतं की काय करावं आणि काय नाही ते. आज हे सुद्धा बोलले आहेत, रविराजसुद्धा तिला बोलले होते की तू असं वागायला नको होतं. हे बघ, आपली एकुलती एक मुलगी आहे आणि तिने आनंदी राहावी म्हणून मी झटतो, पण तू असं का वागते आहेस? हे बघ, तू तिचा विचार कर ना, तू सायलीच्या आधी तिचा विचार कर असं मला वाटतं. आणि असं तो ओरडून तिला म्हटला होता. आणि म्हणूनच आता तिला जर असं वाईट वाटलं असेल म्हणून ती झोपाळ्यावरती येऊन बसते. तर आता रविराज जो आहे तो बाहेर पाहण्यासाठी येतो तर खरंच तिथे प्रतिमा जी आहे ती झोपाळ्यावरती बाहेर बसलेली असते. आता रविराजला मागचे काही दिवस आठवले. लग्न झाल्यानंतर प्रतिमा रुसली किंवा तिला काहीतरी <clears throat> तिच्या डोक्यात विचार असले चालू तर ती इथे येऊन निवांत बसायची आणि विचार करू लागायची. तिला जेव्हा इथे येऊन बसेल तेव्हा तिला बरं वाटायचं आणि आज मला त्यावरून तुझी आठवण आली आहे असं आता इथे रविराज त्या प्रतिमाला म्हणत असतो. प्रतिमाला पुन्हा आल्यानंतर म्हणतो की प्रतिमा, I am sorry, मी तुला खूप हर्ट केले, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे, मला माफ कर. आत्ता काही क्षणापूर्वी मला असं वाटलं होतं की मी तुला गमावलंय. <clears throat> एकदा मी तुला गमावलं होतं पण आता मी तुला गमवू नाही शकत आणि गमावलंय असं वाटत होतं. प्लीज तू आता माझ्यावर रुसू नकोस आणि हे बघ, I am sorry, तुला वाटलंच तर मी तुझी माफी मागतो. तर प्रतिमा म्हणत असते की नाही, तसं काही नाही, माझ्या डोक्यात जरा विचार होते त्यामुळे मी इथे येऊन बसले होते. पण खरं सांगा ना, मी खरंच लग्न झाल्यानंतर अशी इथेच येऊन बसायचे का विचार करत? तर आता रविराज जो आहे तो म्हणतो की हो प्रतिमा, तू अशीच इथेच बसायची आणि विचार करायची, त्यानंतर मी इथे यायचो आणि आपण दोघं शेजारी बसून गप्पा मारायचो. इकडे आता हा जो चैतन्य आहे आणि अर्जुन जो आहे ते दोघेही जण आता खूप थकले आहे त्यांना शोधून शोधून. पूर्ण रात्र जाते, सकाळचे सहाही वाजतात आणि आता चैतन्य जो आहे तो म्हणतो की अर्जुन आता थोडा ब्रेक घेऊयात, आता खूप वेळ झाला आपण गाडीतच बसलोय, चल ना आपण जरा फ्रेश होऊ असं म्हणत आता अर्जुन जो आहे तो तिथेच एका टपरीपाशी गाडी पार्क करतो आणि तिथे दोघेही जण चहा पिण्यासाठी उतरतात. तर आता ते जेव्हा चहा पिण्यासाठी उतरतात त्या क्षणी आता इथे त्याला तो अथर्व विचारे दिसतो आणि तो त्याच्या बॅगसहित तिथेच उभा होता आणि तोही चहाच घेत होता. तर आता अर्जुन आणि चैतन्याला खूप आनंद होतो की हा अथर्व विचारे आपल्या नजरेसमोर आहे, आपण एवढी रात्रभर फिरलो त्याच्यासाठी आणि आता जर आपण <clears throat> विषय सोडून दिला तर आपोआपच हा आपल्यासमोर आला, खरंच देवाचीच लीला आहे असं आता इथे त्यांना वाटू लागतं. त्यानंतर आता अर्जुन जो आहे तो त्याच्याजवळ जातो आणि आता अथर्व विचारे पाठीमागे वळून पाहतो. आता अथर्व विचारेला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन आहे, अर्जुन म्हणतो की <clears throat> मला एक सांग, तू पळून का आलास? हे बघ, तुला वाटत नाही का निर्दोष व्यक्ती सुटावं का, निर्दोष व्यक्तीला फाशी व्हावी असं तुला वाटतं? अरे तू जर एखाद्याची मदत केली तर त्या निर्दोष व्यक्तीला फाशी होण्यापासून तो वाचेल. अथर्व, तू जरा विचार कर, तुला कळत नाही का मी काय बोलतोय ते? तर आता अथर्व जो आहे तो शांत बसलेला आहे. बरं मला सांग, तुला कोणाला मदत करावीशी वाटत नाही का? तुला समजतंय का मी काय बोलतोय? असं आता असे खूप सारे प्रश्न अर्जुन त्याला विचारत असतो. पण मात्र हा जो <clears throat> Atharva आहे तो ब्लँक झालेला असतो. त्याला वाटतं की मी एवढं लांबून इथे पळून आलो आहे आणि ह्या दोघांना कसं काय कळालं की मी इकडे आलो आहे. त्याला आता त्याच्या जीवाची भीती वाटत होती आणि म्हणूनच त्याने हे सगळं केलं. आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की हे बघ, मान्य आहे की तुला वाटतंय की तुझ्या जीवाला भीती आहे, पण हे बघ, जोपर्यंत आम्ही दोघं तुझ्यासोबत आहे तोपर्यंत तुझ्या जीवाला भीती नसणार आहे आणि जो जो जेव्हा तू एकटा असशील त्यावेळी तुला तुझ्या जीवाला जपावंच लागणार आहे, कारण ह्या केसचा पुढचा जो माणूस आहे तो महिपत शिखरे खूप डेंजरस आहे. जर त्याला कळालं की तू जिवंत आहेस आणि त्याला कळालं की कुणी सांगेल की अथर्व विचारे जिवंत आहे आणि केस पुन्हा स्टार्ट होईल म्हणून तो तुला मारण्याचा प्रयत्न करेल, तो त्याच्या केसचा पुरावा मिटून टाकण्याचा प्रयत्न करेल, तुला चालेल का हे सगळं? तर आता इथे अथर्व जो आहे तो खूप घाबरतो. अथर्व म्हणतो की काय, मला मारण्याचा प्रयत्न करेल? तर आता अर्जुन जो म्हणतो की हो, दुसरा तुझ्याकडे कुठलाच ऑप्शन नाही आणि एक ना एक दिवस कुणाला ना कुणाला तर कळणार आहे की तू जिवंत आहे आणि त्यासाठी मी तुझ्या फायद्याचं बोलतो आहे. जर तुला वाटत असेल की तुला काही व्हावं नाही तर माझ्यासोबत चल. तुला जर वाटत असेल की तुझा जीव सेफ राहावा तर तू त्या गाडीत जाऊन बस आणि तुला जर नसेल वाटे वाटत तर ठीक आहे, तर तुला माहीत आहे की जर अथर्व विचारे <clears throat> आम्ही जर सांगितलं की अथर्व विचारे जिवंत आहे, तुम्ही त्याचा शोध घ्या, तर पोलीस तुझा शोध घेऊ शकतात आणि त्यानंतर तुला काय शिक्षा सुनावली जाते ते तुझं तुलाच कळेल. आणि आता हा जो महिपत आहे तोही तुझ्यावरती खूप हे करेल, म्हणजे तो तुला मारायला सुद्धा मागे पुढे पाहायचा नाही, कारण हा जो महिपत शिकरे आहे तो लोकांच्या सुपाऱ्या घेतो, असं खूप काही त्याला ओरडून आणि धमकावून सांगितलं आहे. तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, तू आता निर्णय घ्यायला मोकळा, चॉईस is yours असं आता तो म्हणतो आणि तुझी चॉईस काय आहे ते आम्हाला सांगू शकतोस. तर आता चैतन्य आणि अर्जुनला माहीत आहे की हा स्वतःच्या जीवासाठी नक्की ऐकेल, तर असं काही त्यांनी ब्लॅकमेल केलं आहे जेणेकरून अथर्व विचारेला ऐकावंच लागेल. तर आता अथर्व विचारे पटकन विचार न करताच तो गाडीमध्ये जाऊन बसतो आणि इकडे अर्जुन आणि चैतन्याचं काम होतं आणि ते दोघेही जण मस्तपैकी चहा वगैरे घेतात आणि आता तिकडे कोर्टाकडे जायला निघतात. इकडे आता ही जी सायली आहे ती अजूनसुद्धा वाट पाहत असते आणि सायली आणि सायलीचे ते डॅड म्हणजेच अर्जुनचे जे डॅड, कल्पना हे सगळेजण पाहत असतात अजूनही रस्त्याकडे. तर सायलीचे डॅड सॉरी अर्जुनचे डॅड जे आहे ते म्हणतात की काय गं सायली, अर्जुन अजूनही आला नाही? तर आता सायली म्हणते की नाही ना बाबा, अर्जुन सर अजूनही आले नाहीत. तर आता इथे तर आता अर्जुनचे डॅड डॅड जे आहे ते म्हणतात की मला माहीत आहे ही तीच केस आहे ना, अर्जुन आश्रमाबद्दल बोलत होता आणि त्याच केससाठी आता अर्जुन लढणार आहे वाटतंय आणि त्याचेच पुरावे शोधण्यासाठी तो गेला आहे. तर आता सायली म्हणते की हो. तर आता कल्पना म्हणते की तुला एवढं सगळं माहीत असून सुद्धा. तर आता सायली जी आहे ती शांत बसते, सायलीला काही एक उत्तर देता येत नाही. सायली आता गप्प बसलेली आहे. पण आता सायली म्हणते की हे पहा आई बाबा, आपल्या अर्जुन सरांना काही एक होणार नाही आणि मला खात्री आहे ते कोर्टात नक्की येतील. तर आता सायली जी आहे ती म्हणते की मी कोर्टात निघाले आहे. तर ही जी सु विमल आहे ती म्हणते की सायलीताई तुम्ही पण कालपासून काही खाल्लं नाही, निदान चहाचा घोट तरी घेऊन जा. तर आता सायली म्हणत असते की नाही नको, असं म्हणत आता सायली पण कोर्टामध्ये पोहोचलेली आहे. सायली तिथेही अर्जुन सरांची वाट पाहत असते. मधुभाऊ, कुसुमताई हे दो तिघेही जण आता अर्जुन सरांची वाट पाहत असतात, पण तरीसुद्धा अर्जुन आलेला नसतोच. तर अर्जुनच्या आधी येतो तो महिपत शिकरे. सायली मधुभाऊंना म्हणते की तो महिपत आला आहे, त्यांनी पाहायच्या आधी तुम्ही कुठेतरी लांब थांबा. तर त्यानंतर आता मग मधुभाऊ जे आहे ते लांब थांबतात आणि हा जो महिपत आहे तो आल्या आल्याच सायलीला बोलतो, काय मग वहिनी कशा आहात असं वगैरे बोलतो. तर आता सायली जी आहे ती म्हणते की आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? तीही त्यांच्यासारखंच बोलते. त्यानंतर आता इथे सायली जी आहे ती त्यांना अगदी उत्तरं देत असते. ही जी ती साक्षी शिकरी आहे ती म्हणते की काय तुमचे मग अर्जुन सर दिसत नाही आहेत, आज येणार नाही आहेत की काय? तर आता सायली जी आहे ती काहीही बोलत नाही. त्यांना काहीही उत्तर देण्यात तिला इंटरेस्ट नसतो. तिला फक्त इंटरेस्ट असतो तो अर्जुन सर कधी येतील आणि कधी एकदा ह्या केसचा निकाल लागेल, ती वाट पाहत असते. आणि आता अथर्व विचारे सापडला असेल की नाही याचीसुद्धा तिला टेन्शन असतं. पण तिला खात्री वाटते की नक्कीच अर्जुन सर पुरावा घेतल्याशिवाय येणार नाहीत.